प्रबुद्ध नगर येथील जायकवाडीच्या जागेवर प्रबुद्ध नगर वासियांनी केला ताबा. परभणी शहरातील प्रियदर्शिनी नगर जवळील प्रबुद्ध नगर येथील रहिवाशांनी जायकवाडीच्या वसाहतीमध्ये जागेवर ताबा करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी जायकवाडी व प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं अशी भूमिका प्रबुद्ध नगर येथील रहिवाशांनी घेतली आहे. प्रबुद्ध नगर येथील रहिवासी गेल्या अनेक वर्षापासून किरायाच्या घरात वास्तव्य करतात. मालकीची जागा नसल्यानं कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी धडपड करावी लागते. जायकवाडीच्या हद्दीत असलेल्या जागेचा काहीच वापर नसून हे जागा आम्हाला राहण्यासाठी द्यावी अशी मागणी प्रबुद्ध नगर येथील रहिवाशांनी केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अमित भालेराव, वंचित बहुजन आघाडीचे युवा अध्यक्ष सुमित भालेराव तसेच प्रबुद्ध नगर येथील रहिवाशांनी जायकवाडीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून ही जागा बेघर व गरजू लोकांना राहण्यासाठी द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा जागा आमच्या हक्काची, जागा आमच्या हक्काची. बोला रे बोला, जोर से बोलो, ताकत से बोलो.
मी अमित भालेराव, महात्मा फुले नगरचा रहिवासी, इथं बाजूलाच राहतो. ज्यांना ज्यांना घरं नाहीत, जे उघड्यावर राहतात, त्यांच्यासाठी किराणा राहतात, त्यांच्यासाठी ही जायकवाडीच्या हद्दीतील जी जागा आहे ती जागी रिकामी दिसल्यामुळे आम्ही त्यांना बसवण्याचा एक आत्मविश्वास दिला व त्याला बसून दिलं तिथं. त्या ठिकाणी जायकवाडीचे जे पदाधिकारी त्यांनी बाजूवाला प्लॉटिंगवाला आहे त्यांनी त्यांच्यासोबत येऊन धाड धडपण करून व पोलीस प्रशासनाशी धमकी देऊन आम्हाला धमकवल्याचं काम केलेलं आहे. तरी 2 वाजता संध्याकाळी पोलीस प्रशासन हे राऊंड मारत इकडे आलेले होते. आमच्या जे शासनाची मागणी एकच आहे की बाबा हे जसे राहिलेत त्यांना तसंच राहू द्या. जायकवाडीची त्यांची जे बी आले सरकारी जॉबवाले त्यांनी काही ऑब्जेक्शन घेऊ नये. ज्या ज्या लोकांना नाही त्यांना हे करण्यासाठी दिलेले आहे आपण इथं.
किती वर्षापासून किरायानं
आता हे लोक 8 ते 10 वर्षापासून इथं किराणाच राहतात, सगळे लेबर काम करणारे माणसं आहेत.
तुम्हाला?
समाजासाठी सगळ्याच समाजाला राहण्यासाठी दिलेलं आहे इथं.
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, परभणी.
Loknayak news.